एवढा माल पडतोय की प्रमाणाच्या बाहेर.
हा, आहे का नाही?
ठेवायला जागा नाही माल. एक्स्ट्रा ठेवायची बारी आली.
जागा जागाच नाही हो. जागा नाही ठेवायला.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचा नाव, गाव, तालुका सांगा.
धोंडराम दत्तू कदम.
हा.
तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
अच्छा, तुम्ही तुमच्या ह्या ऊस पिकाला ही फिलियाची टेक्नॉलॉजी वापरली?
हां. वापरली.
बरं, कुठल्या जातीचा हा ऊस आहे?
निरा 86 032.
अच्छा, कधीची लावण आहे?
1 जून, 1 जून.
2023.
23.
हां, 2023चे.
जून आहे.
मग आज हे ऊस तुमचा आता तुटायला लागलाय.
हो.
तर तुम्हाला काय काय बदल जाणवलं दरवर्षीचा आणि आत्ताचा?
आम्हाला ऊसाचा भया परिणाम बराचसा झालेला आहे.
बरं, पूर्वी तुम्ही ऊस लावत होता तर तेव्हा किती उत्पादन निघत होतं?
औषधामुळे. हां. आम्हाला तेव्हा 10 टनाच्या आत निघत होतं.
किती गुंठ्यात?
15 गुंठ, 10 गुंठ्यात, गुंठ्याला 1 टन निघत होता.
गुंठ्याला एका टनाचा अवरेज पडतोय.
1 टनचा तर 1.25 टन.
बरोबर आहे. मग त्यानंतर तुम्हाला फिलिया टेक्नॉलॉजी मिळाली.
हां.
बरोबर आहे.
हां.
तर तुम्हाला काय बदल जाणवते आत्ताच्या ऊसामध्ये?
आता डबल बंद जाणवलं आहे.
डबल?
डबल झालं.
किती आता? पहिली
एका गुंठ्याचा तर 2 टनापेक्षा जास्त उतार होतो या.
2 टनापेक्षा जास्त होतोय. आता पहिली तुमची खेप गेल्या?
हो, गेले. अजून वजन आलं नाही.
किती गुंठ्यात गेली?
आलं नाही अजून.
हा.
येईल स्लिप.
बरं, आता किती तुमचा ऊस जे आहे आपण या ठिकाणी आता बघायला लागलोय, तर किती कांडीवरती ऊस आहे तुमचा?
हां. आता आमच्या 44 कांडीवर ऊस आहे.
तर दाखवा बरं मोजून.
मोजून दाखवतो की.
हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 17, 18, 19, 20, 20, 22.
16,
बोट लावा, बोट लावा. हां.
कुठं आले 22?
येतो. हा, 22.
23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45 पर्यंत थांबलं.
हा, 45 कांडे आज ऊसाला तुमच्या दिसाल्या.
हा.
तर या ठिकाणी आता आपला ऊसाची तोड चालू आहे.
हा.
तर ह्या दादांना पण विचारूया थोडंसं. दादा, तुमचं नाव काय?
बबलू राठोड.
बबलू राठोड. तर आज आता हे ऊस तोडताना तुम्हाला काय वाटतंय मालाची परिस्थिती बघून?
माल एक नंबर आहे. 3 टनांना 3, 2.75 अवरेज पडते.
म्हणजे तुमची प्रतिक्रिया आहे की 3, 2.75 टनाची अवरेज पडतोय, कारण माल पण ह्या ठिकाणी
4 गुंठ्यामध्ये 15 टन गेलेला आहे.
4 गुंठ्यात 15 टन ऊस गेलाय.
हा.
पहिली खेप तुमची काल गेलेली आहे, बरोबर आहे?
हा, बरोबर.
तर ही क्षेत्र आता 20 गुंठ्यात क्षेत्र आहे, तर किती?
15 गुंठ आहे.
15 गुंठ आहे. 15 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये किती टन अवरेज जाईल?
तरी 30 35 पर्यंत, 35 40 पर्यंत आहे.
40च्या तुम्ही बोलला वर जाणार.
40.
40च्या
40 टन आवरेज तुमचं निघाला असं तुमचा अंदाज आहे.
हा, 40 निघणार.
बरोबर आहे. मग आता काका मला सांगा, जर शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी वापरली तर शेतकऱ्यांचा फायदा होईल का काय होईल?
हा, फायदा होणार हो.
सगळ्याचा फायदा आहे.
सगळ्यांचा फायदा आहे.
हा, तोडणाऱ्याला सगळ्याचा फायदा आहे.
आणि आम्हाला निसर्ग लागला यो, नसेल तर खात अजून मिळून ऊस उभा राहून पाणी मिळालं असतं, अपेक्षा होती.
हा, म्हणजे अजून वाढले असते तुमची अशी अपेक्षा आहे, निसर्गाचा जर पाऊस अति झाला नसता तर.
त्याला डबल खत मिळालं नाही, मेहनत मिळाली नाही.
म्हणजे ह्या वर्षी खत पण कमी आहे,
खत पण कमी, मेहनत पण कमी झाली,
मेहनत पण कमी आहे
पावसामुळं.
मेहनत पण कमी झाली पावसामुळे.
पावसामुळं.
5 महिने पाऊस उघडला नाही.
बर बर बर. तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल तुमचं फिलिया कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ठीक आहे.
येऊ का खाली आता? ओके.